नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये हवामान विभागाचा अंदाज, नवीन अंदाज आलेला आहे. त्यामुळे राज्यातलं वातावरण हे बदलत आहे. तर कोणत्या भागामध्ये पावसाच्या सरी बरसणार आहे व कोणत्या भागामध्ये गारपिटीचा मारा होणार आहे व काही भागामध्ये पावसाचा हा जोरदार असा स्वरूप देखील पाऊस पडणार असल्याचं हवामान विभागानं सांगितलेलं आहे. तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या भागामध्ये पावसाच्या हलक्या सरी बरसणार असं देखील हवामान विभागाचे कडून माहिती आपल्याला मिळाली आहे. त्यामुळे कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाच्या सरी बरसणार आहे त्या जिल्ह्यांचे नावं देखील आपण लक्षात घ्यावे. पहिला जिल्हा आहे नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर याच्यामध्ये देखील 9 तारीख आणि 10 तारीख या तारखेला पावसाच्या सरी बरसणार आहे, याचा देखील अंदाज आपण लक्षात घ्यावा. समोर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या देखील जिल्ह्यामध्ये पावसाच्या हलक्या सरी बरसणार, यामुळे हा देखील अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. आणि विदर्भामध्ये 9 तारखेला 9 जानेवारी 2024ला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता देखील हवामान तज्ज्ञांनी सांगितलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये गारवा निर्माण होऊन 9 आणि 10 तारखेला पूर्णतः असे ढगाळ वातावरण, कुठं कुठं पावसाच्या सरी बरसणारा असे हवामान विभाग पुणे यांच्याकडून आलेला संदेश आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची तूर आणि हरभरा हे पीक आहे त्या पिकांना देखील फटका बसण्याची शक्यता आहे. आणि फळबागदार जे शेतकरी आहे, द्राक्ष या शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये त्यांच्या पिकाचे नुकसान देखील होणार आहे, असा देखील अंदाज पुणे विभागाकडून आलेला आहे. त्यामुळे सर्व शेतकरी मित्रांनो, हा अंदाज, नवीन अंदाज लक्षात घ्यावा व परत नवीन अंदाज जर अपडेट आला तर तुम्हाला तात्काळ कळवण्यात येईल. तोपर्यंत धन्यवाद.